वार्ड क्रमांक एक मधील स्मशानभूमी नसल्या कारणाने उपोषणाला बसलो आहे. वारंवार नगरपालिकेला पत्रव्यवहार केला, कुठल्याही प्रकारचे त्यांचे निवेदन वगैरे त्यांचे कुठल्याही प्रकारचे दिलेले नाही त्यांनी. याच्या पुढे तर त्यांनी कुठल्याही गोष्टीची दखल नाही घेतली तर हिंदू समाज तुळजापूर खुर्द वार्ड क्रमांक एक मधले कुणी वारलं तर मी स्वतः नगरपालिकेचे आणून आत्मदान आपलं अंत्यविधी करणार आहे. हा, याच्यावर प्रशासनानं लक्ष घ्यावं. नगरपालिकेचा वार्ड आहे प्रभाग क्रमांक एक म्हणून, तिथून आता कुठल्याही प्रकारची स्मशानभूमी बांधलेली नाही. वारंवार पाऊस असेल तर लोकांना त्याचा अक्षरशः वारले घरातलंही बघायची त्यांना ही नाही की वा पाऊस पडलाय त्यांना कसे त्यांचे अंत्यविधी करायचा त्यांना त्याची काळजी लागलेली असते. वारंवार प्रश्नाला मी तीन वर्ष झालं पत्रव्यवहार करतोय, अद्याप कुठल्याही प्रकारची मला त्यांनी कुठलेही केलेलं दिलेलं नाही. जर आपल्या मी वार्डामधील जी कुणी मैत झालं त्याचा आत्म जी अंत्यविधी असतो ती मी नगरपालिकेमध्ये आणून करणार आहे, त्याची प्रश्नाला लक्ष लक्ष द्या.
आज आमच्या संघटनेचे तालुका अध्यक्ष बालाजी जाधव मागील दोन ते तीन वर्षापासून नगरपालिकेला नगरपालिकेच्या सीओना प्रत्येक वेळेस पत्रव्यवहार करतात. मागणी काय आहे? छोटी मागणी, स्मशानभूमी. हिंदू समाजासाठी स्मशानभूमी हवी, हा मोठी मागणी असून ही किरकोळ मागणी त्यासाठी नगरपालिका करू शकत नाही. जिथे लोक राहत नाही तिथे रस्ते बांधायला यांच्याकडे पैसे आहेत. पण आज हिंदू समाजासाठी एक तुळजापूर खुर्द एक मोठं गाव आहे. मोठं गाव म्हणजे तुळजापूरपासून तुळजापूरची जेवढी लोकसंख्या त्याच्या निम्मी लोकसंख्या तिथं एक वार्ड आहे मोठाच्या मोठा, तेव्हा देवीचं मंदिर आहे तिथं. आज हिंदू समाजासाठी तिथं स्मशानभूमीसाठी आंदोलन करावं लागतं की नगरपालिकेसाठी किंवा तुळजापूर रहिवासीसाठी ही लाजवानी गोष्ट. आज आज एखादा व्यक्ती जर तिथला हिंदू समाजातून वारला तर आज पावसाचं वातावरण असेल, आज आमच्या बालाजी जाधवांचे वडीलच वारले होते, तर त्यावेळेस एवढा मोठा भयंकर पाऊस होता, आत्मदहन करायला पत्रे लावले ते तरी चारही साईडनं प्रेत त्यांचं भिजलं. ह्याला जबाबदार कोण आहे? मग ह्याला स्मशानभूमी पाहिजे का नाही? मग तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करू शकता, स्मशानभूमी बांधणं हा पहिला नियम आहे का नाही? मग तुम्ही कुठल्या नियमानुसार चालतात? तुमच्याकडे जागा नाही, हा जागा नाही हा उत्तर आहे का तुम्हाला? बाकीच्या समाजाला तुम्हाला द्यायला जागा आहेत, मग हिंदू समाजासाठी का टाळाटाळ आहे? आणि तिथे सगळे लोक तर हिंदूचे आहेत. माझ्याकडे नव्वद टक्के हे तुळजापूरमध्ये हिंदू लोक आहेत. अडचण पण काय नाही, रोडच्या कडेला तुम्ही एखाद्या तिथल्या रहिवाशाने एक जागा दिलेली आहे, तिथे सगळ्या गोष्टी अंत्यविधी आतापर्यंत होत्यात.
तर आमचं असंच म्हणणं आहे की आज सीओ साहेबांनी तात्काळ निर्णय घ्यावा आणि स्मशानभूमीची काय त्यांची जी प्रोसेस आहे ती चालू करावी. त्यांनी कुणाला बोलायचं असेल त्या बोलावं, सगळ्या गोष्टी चालू कराव्या आणि तात्काळ स्मशानभूमी बांधायची आमची मागणी आहे ती मान्य करावी आणि लवकरात लवकर स्मशानभूमी द्यावी. नाहीतर आमच्या तालुका अध्यक्ष आता इशारा दिलेला आहे की याच्या पुढे हिंदू समाजातला कोणीही व्यक्ती आपल्या तुळजापूर खुर्द कुठला कुठलाही व्यक्ती मृत्यू पावला तर त्याचा पूर्ण अंत्यविधी आम्ही नगरपालिकेसमोर आणून करणार आहे आणि ह्याला फक्त प्रशासन जबाबदार आहे. पोलीस डिपार्टमेंटचा आम्ही कुठली गोष्ट ऐकणार नाही, कुठलीच गोष्ट ऐकणार नाही. हे फक्त पंधरा दिवसाचं अल्टिमेट देणार आम्ही. पंधरा दिवसात जर त्यांनी प्रोसेस चालू केली तर आमचं आंदोलन स्थगित राहणार आहे. आता याच्या पुढचं आंदोलन कुठलाही गावातलं गाव एवढं मोठं आहे की कुणाची ना कुणाची मैत होतीच आहे. त्याच्यामुळं आम्ही गावातल्या लोकांना सुद्धा सांगितलंय, सगळ्यांची तेच म्हणणं आहे की हिंदू समाजासाठी स्मशानभूमी का नाही आणि तिथला नगरसेवक हा पण हिंदूच आहे. तर त्यांची आमच्याकडे एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर स्मशानभूमी व्हावी. आम्हाला काय ह्यात कुठलं राजकारण घ्यायचं नाही, स्मशानभूमी व्हावी हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे की लवकरात लवकर मान्य.